काजू गोलवा, द्राक्षाचे गोड, काशी अनारशी लागते गोड, कौट आंबट, संत्री गुळमट, चिंच आली पाडाला, बायको आली लाडाला, तुम्ही जा उसात, बोरे जांभळ्याला खिशात, तुम्ही कुठेतरी जा, माझ्यासाठी नोकरी पहा. माझ्या दरबारी लिंबाचे झाड, त्याची सावली डेरेदार, त्या सावलीला राहीन तर राहीन, नंतर माहेरा जाईल. माझे माहेर बेगमपूर, मला दिली मोठ्या घरी. दाग लेते नाना परी, प्रथम लेते पुतळ्याची माळ, मग लेते बोरमाळ, नंतर लेते चप्पल. गुलाबी रंगाची नेसते साडी, अंगात चोळी हिरवी काडी, हरभऱ्याची गाठ, काय सांगू बाई संपत्तीचा थाट. माड्या माड्या सात, साती माड्यांना सात खोल्या, घेते चावी उघडते देवघराची खोली. देवघराच्या खोलीला आडविंत, आडविंतीला पडविंत, पडविंतीला कपाट, कपाटात ठेवले खरे मोती, कारभार दिले मामाच्या हाती, पाणी भरीत का कोरी, धुणं धुवायला पाटील, स्वयंपाकाला आचारी, बोलवायला गेले मोहनमाळी, यावं सर्व चोरी, जेवण आंघोळीची तयारी, स्टीलच्या ताटात चव चपातीची घडी, गंगा जमुना सात वाट्या, करड्याची भाजी चिरून देते, मेथीची भाजी खुडून देते, आळूची भाजी तळून देते, अगोदर देते साधा भात, मग देते फोडणीचा भात, नंतर देते दूध शिरा, सुंदर आमटीचा फुलका मारा, चिवड्यात पडले फार तिखट, एवढा गुन्हा माफ करा, एवढी गोष्ट लक्षात धरा, चुकला असलं तर साहेबराव कळीना.
झुंझुन झुल्यात बसले मेण्यात, काळीचोळी अंगात, गुलाल बागात, जायफळ वटीत, लवंगा मुठीत, सोडं सोगं कचेरीला उभं, कचेरीची किल्ली उघाडी, खोली खोलीत होता हंडा, हंड्यावर परात, परातीत भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला येडा, चंद्रभागेला 32 धावा, उठा उठा बाळासाहेब, सासूबाईला पंढरी लावा.